अहो, कसं झालंय आपलं malvani chicken?
एकच नंबर झालं.
हा,
लय बढिया लागू राहिलं. लय दिवसाची इच्छा होती malvani chicken खायची, आज इच्छा पूर्ण केली बा.
हा मी केली. हा, तर मित्रांनो, तुम्हाला मालवणी चिकनची रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, chulivarchi chav या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी मस्तपैकी बनवणार आहे गावाकडचं malvani chicken. तर हे बघा, एक पाव चिकन घेतलेलं आहे. तर यासाठी आता मी ते आता मुरू घालण्यासाठी त्याच्यामध्ये म्हणजे मॅरिनेट करण्यासाठी आता ते काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शंभर टक्के नक्की रेसिपी आवडणार आणि मजा सुद्धा भरपूर येणार. पाहिल्यावरच तुमच्या तोंडाला पाणी पण सुटणार. चला तर मग मी त्याचं साहित्य सांगते. तर हे मॅरिनेट करण्यासाठी मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चार पाच आलाचे तुकडे, अद्रकचे आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या. तर आता हे मी पाट्यावरून वाटून आणते आणि थोडंसं याच्यामध्ये सांबार टाकून घेते. तर आता मी पाट्यावरून वाटून आणलं साहित्य. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, असं टाकायचं चांगलं मस्त. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आपण भाजीमध्ये बी टाकणार, थोडंसं टाकायचं मीठ. आणि थोडीशी मी हळद टाकते, थोडीशी किंचित. थोडासा मालवणी मसाला मी याच्यामध्ये टाकून घेते. याला चांगलं फिरून घेते. हे बघा, आणि याला झाकून ठेवायचं मग. तर याच्यामध्ये malvani chicken करण्यासाठी आता मी वाटण तयार करून घेते. तर हा बारीक कापून घेतलेला एक कांदा टाकते याच्यामध्ये. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते, मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा. आता अर्ध डौल मी खोबरं खिसून घेतलं. खोबऱ्याचा वापर मस्त जास्त करायचा थोडासा, त्याने चव मस्त लागते.
तर खोबरं कांद्याचा मस्त वास येत आहे. तर असा लालसर होईपर्यंत याला भाजून घ्यायचं, जास्त लालसर पण होऊ नाही द्यायचं, साधारण. तर हे बघा मस्त सोनेरी रंग आलेला आहे याला. तर आता हे पाट्यावर मी याला वाटून आणते. तर आता माझा सगळा मसाला तयार झालेला आहे. तर बघून घ्या, हे कांदा खोबऱ्याचं वाटण आणि हे आला आणि लसण वाटून घेतलेलं आहे मी. आणि थोडासा कांदा, एक कांदा मी बारीक चिरून घेतला, थोडीशी मेथी घेतली, थोडीशी कोथिंबीर. हा घरगुती मालवणी मसाला मी तयार केलेला आहे. तुम्हाला जर मालवणी मसाला कसा बनवतात बघायचा असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी बनवून दाखवेल. आणि हे मॅरिनेट करायचं ठेवलं. तर आता malvani chicken बनवायला मी सुरुवात करते. तर आपला कढई तापलेली आहे, याच्यामध्ये मी साधारणतः तीन मापला तेल टाकून घेतलेलं आहे. मला तर्रीशिवाय कोणतीच भाजी आवडत नाही, तर मस्त तर्री बस खायचं आणि लवकर वरत जायचं, असं काही नाही आहे बरं. तर आपलं तेल आता तपलेलं आहे, त्याच्यामध्ये हा बारीक कापलेला कांदा मी टाकून घेते. हे अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेते मी. तर आपण मटणामध्ये पण थोडासा अद्रक आणि लसूण टाकला आहे, याच्यामध्ये मी, मी टाकून घेते, त्याने चव मस्त येते भाजीची. तर आपला कांदा आणि लसूण व्यवस्थित झालेला आहे. तर हे वाटण मी त्याच्यामध्ये टाकून घेते. तर हा मालवणी मसाला मी याच्यामध्ये टाकून घेते आणि याच्यामध्ये आता टाकते मी एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद आणि थोडंसं लाल तिखट, कारण मालवणी मसाल्यामध्ये तिखट आहे, आणि थोडंसं मीठ आधी आपण मॅरिनेट करताना टाकलेलं आहे. आणि थोडीशी मेथी टाकून घेते आणि वरतनं थोडीशी कसुरी मेथी पण टाकून घेते. मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा तेल सोडेपर्यंत, म्हणजे मसाला व्यवस्थित झाला की भाजीची चव पण मस्त लागते. तर आता आपला मसाला झालेला आहे. तर हे भिजत ठेवलेलं चिकन आता मी याच्यामध्ये टाकून घेते. तर हे व्यवस्थित फिरून घ्यायचं असं. तर हे असंच चार पाच मिनिटं तरी फिरवत राहायचं, म्हणजे सगळं लागून जाते आणि खाली तळाला पण लागत नाही मग, आणि आपलं मटण पण व्यवस्थित होते. तर याच्यावर आता मी थोडंसं झाकण ठेवते पाच एक मिनिटं तरी. तर आपले पाच मिनिटं झालेले आहे. तर मी झाकण काढते. हे बघा मस्त तेल सोडलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी पाणी टाकून घेते, थोडंसं आणखी टाकते. तर याला असंच दहा मिनिटं शिजू द्यायचं, याच्यावर झाकण नाही ठेवायचे. जर तुम्ही झाकण ठेवली तर तुमची तरी जाण्याची शक्यता आहे आणि तरीशिवाय भाजीची मजाच नाही. तर असंच आता मी शिजू देते याला. तर आपलं मस्तपैकी malvani chicken बनून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर झालं ना झटपट malvani chicken बनून तयार. तर चला भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.